हे पुस्तक तीन भागामध्ये आहे. त्यातला पहिला भाग जो आहे तो वास्तव, म्हणजे सध्या या परिस्थितीचं काय आहे, म्हणजे या परीक्षांचं स्वरूप काय आहे. म्हणजे पुणे असेल, दिल्ली असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये हे विद्यार्थी ग्रामीण भागामध्ये येत आहेत. त्यातही कोविड नंतर थोडं प्रमाण घटलेलं आहे, पण तरी सध्या संख्या वाढते. तर ती संख्या किती आहे, त्याचं स्वरूप काय आहे, सुरुवातीच्या टप्प्यावरती तयारी कशी केली गेली पाहिजे, म्हणजे बारावी झालेला विद्यार्थी इकडे येत असेल तर त्याला त्या टप्प्यावरती काय गरजेचं आहे, म्हणजे करिअर म्हणून या क्षेत्राकडे कसं बघता येऊ शकतो, त्याची पूर्ण म्हणजे एम पी एस सीमध्ये यू पी एस सी आणि इतर ज्या काही परीक्षा आहेत तत्सम स्पर्धा परीक्षा, याच्यामध्ये फरक काय आहे तो आपण ते या ठिकाणी मांडलेला आहे. शासनांची धोरणं काय आहेत, आरक्षण काय आहे, म्हणजे जे आरक्षण आपल्याला मिळेल दिलं जातं S C S T I O B C आणि इतर या सगळ्या घटकांसाठीचं, तर ते काय आहे, त्याचं स्वरूप काय आहे, नोकरीसाठीचं आरक्षण, शिक्षणासाठीचं आरक्षण यातली तफावत काय आहे, तेही या प्रकरणामध्ये आपण दिलेलं आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं आपण ह्या पुस्तकामध्ये डिफाईन करतोय की मी अधिकारी हा प्रत्येक क्षेत्रातला प्रत्येक व्यक्ती हा अधिकारी असू शकतो. म्हणजे महेश बडे त्याबद्दल खूप चांगलं सांगतील पुढं. याच्यावरती आपण संशोधनात्मक म्हणजे जो डेटा आपण घेतलेलो घेतलेला एकशे तेवीस विद्यार्थ्यांचा आणि ह्या त्र्याहत्तर लोकांच्या मुलाखती, अशा एकशे शहाण्णव विद्यार्थ्यांचा जो डेटा आहे याच्या आधारे आपण ती व्याख्या डिफाईन केली आहे. ही व्याख्या थोडी विस्तृत अंगानं बघितली गेली पाहिजे. फक्त शासनामधलीच व्यक्ती अधिकारी नसून तर खाजगी क्षेत्रामध्ये जे व्यक्ती काम करतायत तर ते कुठल्याही याच्यामध्ये असेल तर त्याच्याकडेही तेवढ्याच सन्मानानं बघितलं गेलं पाहिजे आणि समाजानं ते स्वीकारलं गेलं पाहिजे, हे आपण डेटाच्या आधारे मांडलेलं आहे. त्याचबरोबर याच्यात काही संघर्ष करून अधिकारी झालेत त्यांच्या जगण्याच्या प्रवासगाथा या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आणि अजून एक महत्वाचा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे पदवीच्या शिक्षणाचा आणि स्पर्धा परीक्षेच्या दरम्यान त्यांनी जो अभ्यास केलेला आहे त्याचा त्यांच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनामध्ये कसा उपयोग होतो हे त्या सगळ्यांचे मतं घेऊन त्याचं एक आपण गुणात्मक पद्धतीनं विवेचन केलेलं आहे, त्याची मांडणी केलेली आहे. त्यामुळे हा खूप महत्त्वाचं प्रकरण आहे सगळ्यांसाठीच.